श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये उल्लेख असलेली आणि श्री दत्तगुरूंना अतिशय प्रिय असणारी सात्विक अशी घेवड्याची भाजी आज करूयात. या भाजीला ना आपण कांदा लसूण असं काहीच वापरलेलं नाही आहे, तेव्हा दत्तजयंतीच्या नैवेद्यात ही भाजी आपण नक्कीच करू शकतो. त्यासाठी तेलावर मोहरी घालायची, मोहरी छान तडतडली की हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे. फक्त लक्षात घ्या, आपण सगळे जिन्नस हे तेलावर घालतोय तेव्हा ते करपायला नको हं. अशा या खमंग फोडणीवर निवडून स्वच्छ धुवून वेळून घेतलेला घेवडा घालायचा आहे. घेवड्याची भाजी बाजारातून आणल्यावर व्यवस्थित निवडून घ्यायची हं, कारण कधीतरी अळी वगैरे असण्याचीही शक्यता असते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ही भाजी आपल्याला या फोडणीवर छान अशी परतून घ्यायची आहे. घेवड्याच्या भाजीला ना हलकासा उग्र असा दर्प असतो आणि त्यामुळे ही भाजी हिंगाच्या फोडणीवर अशी छान परतून परतून घ्यायची हं. सगळी भाजी व्यवस्थित अशी परतून झाली की झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी घालून एक 2-3 मिनिटांची वाफ काढून घ्यायची. घेवड्याची भाजी पटकन शिजते, त्यामुळे एक वाफ अगदी पुरेशी होते आणि ही भाजी ना अशीच वाफेवरची खायला खूप सुरेख लागते, त्यामुळे अशीच छान वाफेवर शिजवून घ्यायची हं. 1-2 चमचे गोडा मसाला घालायचा आहे, चवीला गूळ घालायचा आहे, छान ओला नारळ पेरायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त एखाद मिनिट छान भाजी परतून घ्यायची. अगदी माफक मसाले वापरून केलेली ही साध्या सात्विक चवीची अशी घेवड्याची भाजी या दत्तजयंतीच्या नैवेद्यात नक्की बनवून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.